घाटकोपरच्या अमृतनगर सर्कल परिसरात भर दिवसा ज्वेलर्सच्या दुकानात दरोडा पडलाय. सकाळी 10:30च्या सुमारास दर्शन ज्वेलर्समध्ये तीन इसम घुसले आणि दरोड्याचा प्रयत्न केला. दरोडेखोरांनी काही दागिने लुटले देखील, पण ज्वेलर्सचे मालक दर्शन मिटकरी यांनी त्याला विरोध केला. त्यावर संतापलेल्या दरोडेखोरांनी मिटकरी यांच्यावर वार करून जखमी केलं आणि तेथून पळ काढला. दोन दरोडेखोर दुचाकीवरून पसार झाले, तर एक जण हातात बंदूक घेऊन नागरिकांना धमकावत इंदिरानगरच्या डोंगरावर पळून गेला. पळताना त्याने हवेत दोन गोळ्या झाडून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण केलं. या घटनेनंतर फॉरेन्सिक टीम, गुन्हे शाखा आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे.
आज सकाळी 10:30च्या दरम्यान दर्शन ज्वेलर्स, हा आपला गोळीबार चौकला एक ज्वेलरीची दुकान आहे. हा बेसिकली जे आपण बघत आहे ते काय एक रेसिडेन्शियल इलाका आहे. तिथे सकाळी सकाळी ते दर्शन जे आहे, आपला जे दर्शन मधुकर मेटकरी ते आला होता, ते दुकान वगैरे साफसफाई करत होता. त्यावेळी तीन लोक आले आणि ते आतमध्ये दुकानमध्ये शिरले आणि त्यांना चाकूचा त्याने धाक वगैरे दाखवला आणि नंतर काय रॉबरी केली. त्याच्यामध्ये प्रथम दृष्टी असा त्यांचं असं म्हणणं आहे की 2 ते 3 तोळा एवज ते घेऊन गेलेले आहे. त्याच्यामध्ये दर्शन जो आहे, दर्शनशी मी जाऊन अस्पतालमध्ये त्यांच्याशी भेटलो होतो आणि भेटलो, त्यांची डॉक्टरशी विचारणा केली. त्यांची स्थिती काय स्थिर आहे आणि ते पुढे तपास वगैरे पुढे ते इलाज वगैरे घेत आहे. आणि आता आम्ही जे काय आपली जवळपास 14 टीम बनवलेली आहे आणि ते टीम वेगवेगळ्या दिशाने आपलं काम करत आहे. तर ते आता काय तपास सुरू आहे, ते तपासमध्ये ते आता सांगता येणार नाही. लेकिन प्रथम दर्शनी जेव्हा आपण सांगत आहे की असा असा इन्सिडेंट घडलेला आहे आणि त्याच्यामध्ये जे आपला जे विक्टीम आहे ते आता हॉस्पिटलमध्ये आहे, ते स्टेबल आहे, इलाज घेत आहे. आमची जे टीम्स वगैरे वर्कआउट करत आहे.
Bureau news, Shaharmumbai. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.